तो दिवस आहे.
दुसरा.
हम्म, चांगला गहू आहे.
हम्म, नका रातभर घातलाय तर रात्री कसं झालं.
हा, आणि नुसत्या गव्हाच्याच कुरड्या होत्या बरं का. चाललंय तुमचं, झालं का जेवण?
जेवलो बाई आम्ही, नाश्ता झाला.
उठ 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 उठ.
पडशील, नको नको छाया, पडशील तू.
हाय मम्मी गाय.
लय भारी होतच बरं का. तुम्हाला तळून दाखवतो, तिने केलेलं आहे तर थोडंसं मी, तर ती तुम्हाला तळून दाखवतो आम्ही कसं काय झालं. आणि एखादच बी वाटतं आज आहे, त्यामुळं माझा उपास काढला चांगला, एखाद्याच घडली आहे का नाही.
होय, दोन उपास घडत की तुमचं. मग काय तर, पण एखादा संध्याकाळ सोडायची नसते, सकाळ सोडायची असते तर घडती.
परत बुधवारी नाही, सकाळ सोडू तर काय.
विचारा आलकंपी आमच्या सराची कोणी घेतली म्हणून
आल कंपी कोणी घेतली? तिने वय घेतलेली का आणली का? या सगळेजण फराज करायला.
नाही.
हा, तरी मी म्हणलंच होतं माझ्या जुटला का दमानी. तर कोणाला जो गाठी मसाला पाहिजे असेल तर टाका ऑर्डर, आहे का नाही?
मग काय तर अख्ख्या महाराष्ट्रात, ऑल इंडियात कुठे पण, महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रात कुठे पण.
कुठं बी मिळेल तुम्हाला. हा, तर काय काय टाकलं जातं तायसा म्हणते त्या, तर खडा मसाला आहे, गरम मसाला आहे, वासाची फुलं, धन, मीठ, मसाला करून आणला.
हा, कसा केला जातो.
आणि आता इथं काय चाललंय?
सुरुवात करून ठेवली.
होय,
हो, पापडाला
सर उठा.
गेला गोळा करून मसाला आणलाय करून.
मसाले पॅकिंग करायला चालली
शाबूचं खारवड्यांचं पॅकिंग केलंय, शाबू पाव बटाट्याचं पापड त्याचे पॅकिंग केले. आणि अजून थांबा का त्या का वाळाय घातलेत. शाबू बटाट्याचे खारवडे येत आहेत, शाबू बटाट्याचे पापड इथं वाळवून ठेवलेत बघा, भरायचेत बघा. अशा आहेत, दोन प्रकारचे आहेत आपल्याकडं.
चलती सव्वा पाच मी निघालो कुरिअरला आता. पावणे सहा वाजून गाडी असते तिथं. बरोबर तुमचं पार्सल उद्याचं मुंबईचं आणि ठाण्याचं उद्या पोचल. आणि इथं आलो मी फलटणमध्येच आहे, वायशीमध्ये. आमचं मित्र आहेत बघा ही. तर ही अविनाश ना, आशिष, सॉरी आशिष, अविनाश ध्यान देतोय. तर ही आशिष आहेत बघा मित्र. आणि ज्या ठिकाणी गुड मॉर्निंग, शुभ सकाळ दोस्तांनो. सकाळच्या बघा सकाळचा टायमिंग झालेला आहे बघा. आता मायलिकींचं काय चाललंय, रात काय रे चाललंय या लागा? एवढी मिरची मी नीट केली. हा
एवढी काय दहा किलो गेली का?
हा, आणि पहिली नीट केली कोणा होती?
मीच केली ती पहिले.
काय चहा चाललंय?
हो, काय दिलाय ती पप्पाच आहे.
लागा चहा प्यायला आम्हाला द्यावी लागा. लागा कसं काय आहे, छान आहे का? हा, त्याचाच तो आहे पकड्या पारस.
पारुस
झालं का चहा पाणी?
जरा चाललाय, गार लागायला लागलं बाय, भिजली मग
लागलं घर लागा लागलं होय
सुपारी मम्मी
भिजली अशी भिजली.
अशी
मला.
मार आहे आज. आज काय विशेष आहे?
सोमवार आहे आमचा.
शाळेचा पहिला दिवस.
उप उपास कोणाचा आहे? हम्म, या सगळेजण चहा प्यायला सकाळचा मस्तपैकी कडकडीत चहा.
गरम
का
जा की भांडी घासायला. मम्मीला काय काम नाही, तुला बी काय काम नाही, अभ्यास नाही काय नाही करायचा. हा, कधी तिचं काय चाललंय बाहेर?
तुम्हाला
हा मला काय सकाळच्या पडताय बघा, सकाळचं टायमिंग कसं झालाय बाई, कडकून पडले. आणि इथं काय चाललंय, काय चाललंय? तो दिवस आहे.
दुसरा
हम्म हे ताई साहेबांचा फोन यायला लागलं. शेवटी घेतलं बघा गहू भिजायला. ताजं पाणी आणावं लागतं, पाणी काढावं लागतं.
रोजच्या रोज पाणी धुवून थोडं वत्ती ना त्यात ढवळायला.
ते पाणी काढ की अगोदर. गहू चांगला गहू आहे.
हम्म मग रातभर घातलं रात्री कसं झालं.
हा आणि नुसत्या गव्हाच्याच कुरड्या होत्या बरं का, की काय मिक्स नाही काय नाही काय नाही.
हम्म.
तुम्हाला दाखवेल व्हिडिओ पूर्ण आता ह्याचाच. रोजचं डेली रुटीन आहे का नाही?
हा
हो, मस्त फुलं आलती, देवपूजा राहिली अजून करायची. आणि ही चाललंय ना आता, त्यामुळं बाहेर यावं लागलं.
देवपूजा करायचं चाललंय, पाणी काढायला लागलं.
हा
पाणी काढून झालं देवपूजा करावं.
असं पाणी काढलं जातं आणि रोज सकाळचं पाणी काढायचं. चार चौथ्या दिवशी चिक काढायचा आणि पाचव्या दिवशी कुरडे का.
रोज गहू धुतल्यानं गहू स्वच्छ होतो आणि पांढरा शुभ्र पडतो.
तर काली गहू भिजाय घातला, आता आज गहू भिजाय घालायचंय.
दुसरा
हा असं तीन दिवस सलग घालायचं आज बुधवारी. काय चाललंय तुमचं, झालं का जेवण?
जेवलो बाई आम्ही, नाश्ता झाला ना.
उठ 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 उठ.
पडशील नको नको छाया, पडशील तू.
हाय मम्मी, घालली माझी मम्मी.
हा हा गवली चला इकडे बघ.
Bye बाय बाय.
बाजार
मी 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 मी
बाजार घ्या, मसाला बनवायचा आहे. आणि आज ज्वारीचं पापड बनवायचं बरं का.
पप्पा मिठाई होतं मम्मीचे.
आज ज्वारीचं पापड बनवायचं ते. तर बघा ज्वारी उडदाचं पापड. ए तू असं म्हणलं की म्हणलं होतं, म्हणलं का
नाही नाही एक कुठलं तर करू ना, उडदाचं पापड करू नाही तर ज्वारीचं करू.
काय
एक करा कुठलं तर.
दोन्ही बी होते.
नाही दोन्ही होणार. मग मसाला करायचाय ना, मसाला जर करायला गेल्या मग कोण करणार?
उडदाचं पापड द्यायला जाऊन असतं आज
बाय
हा
आज पॅकिंग साठी.
बाय बाय
तेच की मग म्हणते सोमवार आहे पण आजच की
आज कोणार आहे? मंगळवार, बुधवार, गुरुवार.
बाय.
बरं चला असून ज्वारीचं पापड आज कॅन्सल करू.
उद्या करू.
ज्वारीचं पापड लय भारी होतच बरं का, तुम्हाला तळून दाखवतो. तिने केलेलं आहे तर थोडंसं मी, तर ती तुम्हाला तळून दाखवतो मी कसं काय झालं ते. काय म्हणते कारभारी?
हो पाणी तापलंय बाहेर घ्या, पुरीला आंघोळ घाला म्हणजे पोरगी शाळेत जाईल.
हा तिचं शाळेत टायमिंग झालाय, पण माझं फराळाचं
हा करायचंय तुमचा तर फराळाच. कांदा टाकते भाजायला आणि फराळ करते.
हा किती वेळ लागेल तरी?
झालं पंधरा वीस मिनिटं.
होय कांदा टाकायचाय?
मसाला बनवायचा आहे का ते मसाला मग कांदा घातलाय शिजायला.
होय का चुलीवर? होय बघा आयला लाकडं नाही ती काय राडाच लावलाय चुलीचा.
नाही मग लाकडं लागत लय लागते तुला.
कारभार चाललंय फराळाचं बनवायचं. मी घेतो लसूण सोलायला, ते टाकलाय कांदा शिजायला आणि लसूण शिजून लसूण सोलून गाठी मसाला बनवायचा मस्त. झालं का फराळाचं?
चाललंय करायचं अजून होतं का परतायच चाललंय.
हा तर आज बघा सोमवार बी आणि एकादशी बी वाटतं आज आहे, त्यामुळं माझा उपास घडला चांगला, एकादश घडली आहे का नाही.
होय, दोन उपास घडत की तुमचं. मग मग काय तर, पण एखादा संध्याकाळ सोडायची नसते, सकाळ सोडायची असते तर घडती.
परत बुधवारी नाही, सकाळ सोडू तर काय जाऊ. बुधवारी महाशिवरात्री
हो, बुधवारी परवा.
तर फराळ चाललंय करायचं बघा.
हा.
लगा स्वराचा ड्रेस होय अगं बाया, आणि काय झाली का नाही तयारी कशाची?
अयो किती छान आहे बघा. झाली.
स्वराज डब्याला काय घेतलंय?
गाडीला लावा. कांदा दिलाय.
नको दुसरा घालू.
मी नाही बाबा येत, मी नाही इकडे. हो बर बर बर. आणि
का ग मम्मीच का मी नको होय का
नको.
तुम्हाला काम आहे म्हणा, तुम्ही फलटणला जावा.
ग?
तुम्ही तुम्ही फक्त जावा.
शाळेत सोडा जायचंय आता. सोरा चला, स्वराज डबा बाटली चला.
सर्दी हा आता ही शाळेत गेल्यावर विचारा आलकंपी आमच्या सराची कोणी घेतली म्हणून.
हाल कंपी कोणी घेतली? तिने वय घेतली का आणि दिली का?
नाही दिली आलकंपी.
कुठे या दान वय ती देऊन तू आहे का?
असेल घरात हाय दप्तर तिचं. हो, दालकंपी विचारा घेतली शाळेत कोणीतरी, पुरीला वाचाय नाही.
चला बर चल स्वरा, चला चला स्वरा शाळेत सोडतो.
जावा चालेल झालं
चला तर आलो स्वराला शाळेत सोडून. आणि इथं काय चाललंय बाय, कशी तयारी चालली आहे?
जेवणाची.
हा सर चला.
तुम्हाला देते की जेवायला.
फराज कोणा कोणाचा उपास आहे सांगा. एखादच कोणा कोणाची आहे? आमची उपास आहे बाबा, तुमचा कोणाचा आहे सांगा, आहे का नाही?
हा
आता आम्ही फराज करणार आहे का? या सगळेजण फराज करायला.
खायची
हा तरी मी म्हणलंच होतं माझ्या जोडला का दमानी.
तुमच्या जोडीला खायची आता खिचडी.
आणि व्हिडिओ कसा वाटतो सांगा बरं का.
हम्म
लॉंग व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ फक्त बघायला थांबवू नका, विसरू नका, थोडं व्हिडिओ बघा, हे का नाही?
हा कळशी कळशी
हा कशी उचलो मग?
नाही
अरे रामा,
नाही बोलावं गावातलं
हा हम्म काय झाली? मिरची भाजायची
काय आणलं असं ओळखा बरं.
<coughs> बिडगी. हा ह्या डब्यात गुलाबजाम, बुंदी,
हे डब्यात काय असेल? धरा सगळं हाताखाली द्यायचं आणि मग तिथनं पुढे सगळं करून द्यायचं.
सगळं हाताखाली द्यायचं, सगळं करून. मग काय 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 नक्की मग?
नाही त्या डब्याला कसा कलर आलाय.
होय नाही नाही काय द्यायचं सगळं हाताखाली.
मग काय तर.
किती बोलती
चला एकदा चूल पेटवली का नाही मग परत थांबाय घावत नाही.
घे की मग मसाला बनवायला.
कसा घेऊ
माझ्या खिशात हे जायफळ आहे. <laughs> मी तर सुपारीच आहे. काल त्यांनी पडल म्हणून जायफळ दिली तेव्हा जायफळ बी टाक
काय म्हणून
पडल म्हणून
काय
आलं तर तोंडा शब्द पण गेला.
बोलायचं कुठे येत आहे फक्त
हा
बोलायचं आहे कुठं,
काय केलंय मी?
करायला लागतंय काम.
काय केलं? पटापटा भाज मिरची
मिरची लाव. मी नाही मिरची भाजत बाई.
एका जागा.
गो पांडुरंगा, नवऱ्याला येते हसायला.
पांडुरंगा एकदा करावी वारी जीवनात येऊन, मग पांडुरंगा नाव घ्यावं आहे का नाही?
चालतं बघा कसं भाजायला चाललंय. लागा लयच लागा लयच गरगरत बसती.
मग काय, मग असंच भाजायला लागतं, त्याच्या मसाला टेस्ट कशी येणार आहे मग काय.
आपण तेल सुटतं का नाही त्याला? खोबऱ्याला मात्र तेल सुटणं गरजेचं आहे का नाही?
हम्म.
तिकडे बघा चाललंय बनवायचं आता आहे का नाही?
हो
तर कोणाला जर गाठी मसाला पाहिजे असेल तर टाका ऑर्डर आहे का नाही?
मग काय तर.
कुठं बी मिळेल तुम्हाला.
अख्ख्या महाराष्ट्रात, ऑल इंडियात कुठे पण, महाराष्ट्राच्या बाहेर महाराष्ट्रात कुठे पण.
हा तर काय काय टाकलं जातं तायसा म्हणते त्या, तर खडा मसाला आहे, गरम मसाला आहे, वासाची फुलं, धन, मीठ, हळकुंड, जायफळ, सगळं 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 असतं.
हा कसा केला जातो हळकुंड, जायफळ,
चांगलं एवढं कमी आहे का नाही?
गरम मसाला, गरम मसाला आणि खडा मसाला. खडा मसाल्यात बरेच प्रकार आहेत बघा, पाच सहा प्रकार आहेत.
हा हा तर बघा कोणा पाहिजे आहे का नाही? अजून मला मिरची नीट करायची आहे, थोडी राहिली आहे ना ग.
हा कर चल की आता
काय म्हणती,
काय ना आता जेवते म्हणजे काय हम्म.
झालं का? हो का,
चल.
ही मिरची आणि सौदा इसूर येऊ का?
हम्म. हो
चालतात. हे वाळलं आता. हे काय कर माहिती आहे का, मी तू लगेच घेऊन तू काय करते मग?
चल जेवते आता.
जेव जेवण बघ मग बाकीचा.
येरवाळी या
येरवाळी
जय लवकर या तर.
बर चला झालं हो का, मसाला करून आणला. आणि आता इथं काय चाललंय?
सुरुवात करून ठेवली हो पापडाला.
होय सर उठा,
एवढा गोळा करून देते तुम्हाला.
सर उठा उठा उठा. काय होईल माहिती आहे का, तुम्ही किती लाटलं?
हम्म. काय एवढं
एक दोन तीन चार पाच अकरा पापड.
हम्म.
सर बेल ना कुठे म्हणली?
काय विषय
नाही माझं बेल नाव काही असतं घेतलं का नाही काय माहित. का माझं बेल नाही.
हा ना की दोन
बर
काय नाही बघा, लय टायमिंग झालाय. इथं काय चाललंय बघा, चार वाजले ते.
किती वाजले ते? हाय दोस्तांनो, काय झालं मगाशी पापड लाटून झालं की हे काय हो का वाळलं बी, आणि हिने मदत केल्यामुळे झालं. तुम्ही म्हणता हिला कशाला लावलं काम, काय पर्यायच नाही हो, उरकून द्यायचं होतं, उरकून द्यायचं होतं पुढं.
मग काय तर काय हम्म काय आता बसून बसून चार लाटलं मग काय होतंय, तेवढाच अर्धा मसाला आणलाय करून.
हा तर अंदाजा मसाला बघा, मसाले पॅकिंग करायला चालली आहे,
शाबूचं खारवड्यांचं का पॅकिंग केलंय, शाबू पाव बटाट्याचं पापड त्याचे पॅकिंग केले. आणि अजून थांबा दाखवते का वाळाय घातलेत. शाबू बटाट्याचे खारवडे येत आहेत, शाबू बटाट्याचे पापड इथं वाळवून ठेवलेत बघा, भरायचेत बघा अशा आहेत, दोन प्रकारचे आहेत आपल्याकडं. तिखट पण आहे, तुम्हाला तर मागच्या कॅमेऱ्यानं दावती. मसाला बनवून आणलाय, मसाल्याची पॅकिंग अजून करायची चालली.
चालली अजून एक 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 द्यायचं की
पापड एकदम अर्जंट आलतं बघा, ते पण करून द्यायचं चाललं. कसं माहिती काय काय मसाले पापड खारवड सगळं थोडं थोडं घेतलं, मग जे आयटम त्यात नसतं ते लगेच बनवायला लागतं.
मग काय तर.
करावं लागतंय की. मग काय म्हणते तू?
काय नाही, चालली की अशी पॅकिंग करायची तुमच्या आता. मस्त असं पापड झाले बघा.
होय, माहित चालली.
तुम्हाला पापड इतकं जवळ दाखवते, इतकं मस्त अशी पॅकिंग केली जाते ना, इतकं मस्त आहेत बघा पापड. तर चाललंय, चालू द्या कारभाराचं काम, आपल्याला बी काम आहेत. सांडगं पत आहेत बघा, सांडगं आहेत आपल्याकडं, मिक्स डाळीचे सांडगे.
हम्म पॅकिंग करायची अजून भरपूर आहो. मग काय झालंय काय झालंय माहितीये का की उरकानाच काम उरकाना.
कामच चालू आहे बघा. आणि इथं बघा आले बघा, टायमिंग आहे अजून लय, पाच वाजता, इतके लवकर नाही.
लुडो किंग,
लढोचे किंग आले.
लुडोचे किंग आमचे ते अदालतचे मॅनेजर.
हो, मग तुम्हाला मालिका काढायची आहे अदालतची, नाद लागलाय लय अदालतची मालिकेचं बघा.
बसा बसा इथं, इथं बसा, इथं खाली बसा.
हे बघा आमचे बागायतदार.
काय म्हणताय बोला की.
ऊस आणलं का नाही डोंगरात शिल्लक राहिलेलं
शिल्लक कसं राहिलं?
तोडून एखादं?
त्याला आणावं लागलं असतं.
हा
मस्त दिवस होता, कमी आणलं नाही.
एवढे लांब कोण जायचं आता?
तुम्ही नाही थांबता खाली, घर नाही थांबत ऊस का हो?
काय
आणलं त्या उठायलीत सकाळी.
वाढ आहे.
ऊस एखादा तर आला असेल की त्यात.
हे आमचं चुलता इथं, तुम्हाला कोण आहे चुलता आहे.
धर म्हणले चाल
हा बागायतदार आहे इथं.
धर, हात राहिला काढा तुम्हाला जाऊ.
चला तर हो का, झालंय पार्सल, निघाली होत आहे का नाही ग? नुसती बघती माझ्या तोंडाकडे. माझा चेहरा कसा आहे कोणास ठाऊक. काय ना काय तर ग आणि ती नीट ठेव बरं का.
बाहेरच आहे
उठ उठ वाच उठ उठा येत नाही. चलती सव्वा पाच मी निघालो कुरिअरला आता. पावणे सहा वाजून गाडी असते तिथं. बरोबर तुमचं पार्सल उद्याचं मुंबईचं आणि ठाण्याचं उद्या पोचल आणि हातकलंगलीच आहे ती जाईल परवा दिवशी. चला मग भेटूया आता आपण फलटण. चल चालत असताना काय नाही बघा, कुरिअर केलं आणि इथं आलो मी. फलटणमध्येच आहे, वायशीमध्ये.
बर.
आमचं मित्र आहेत बघा ही. तर ही अविनाश ना, आशिष, सॉरी आशिष, अविनाश ध्यान देतोय.
आशिष.
तर ही आशिष आहेत बघा मित्र. आणि ज्या ठिकाणी आपण ही विवोचा मोबाईल घेतला होता कुठं आपण S S, हा आता त्यांनी ऑफिस चेंज केलं आहे त्यांचं, म्हणजे काय ड्युटी असेल, पण त्यांनी आपली हा त्यांचं आमचं कॉन्टॅक्ट झालं बघा दोन दिवसापूर्वी झालं, पण यायला काय गावला म्हणजे आज कुरिअर करायला आली तर आपण यांची गाडी घेऊन जाता जात जाऊ आहे का नाही?
S S Prince computer mobile. हा, निवांत आहे, मस्त आहे.
काय म्हणताय मग? मस्त आहे.
आता तिकडनं इकडे ट्रान्सफर झाल्यामुळं इथं वर्ष झालं आहे.
हा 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 हा
आता प्रिन्स कॅम्प्युटर मोबाईल मध्ये आहे.
हा हा तर काय नाही, ह्यांचा बी एक चॅनल आहे बघा युट्यूबचा, तर ह्यांना सपोर्ट करा तुम्ही. तर ह्यांचा चॅनल कोणता आहे नाव सांगा.
अं, नाथ फिल्म.
नाथ फिल्म्स. हा तर सर्च करा तुम्ही युट्यूबला, अवश्य तुम्हाला तो चॅनल मिळेल. आणि सबस्क्राईब करा महत्वाचं, सबस्क्राईब नाही तर सबस्क्राईब तुम्ही केलं तर सबस्क्रायझर वाढणार आहे, हे का नाही? काय म्हणायचं, जसं आपल्याला एक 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 लाखावर आपल्याला सबस्क्रायझर सिल्वरचं बटन मिळलं का, त्यांना बी आवडलं महत्वाचं, सिल्वरचं बटन आलं त्यामुळे त्यांना आनंद की झाला. आमची लई जुनी ओळख आहे, है का नाही?
हो.
तर काय नाही, करा सपोर्ट तुम्ही. तुम्हाला दाखवा तुम्ही इथलं म्हणजे थोडंसं असं आहे.
मेन्शन किती?
आणि ही मॅनेजर आहे इथं. काय लाईक करा म्हणतो, <laughs> लाईक करा, लाईक फॉलो करा.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.
तर असू द्या, काय नाही.
तो आपला रेग्युलर घातलेला काय वाईट आहे?
आलो इथं शॉपमध्ये आणि ह्यांचा चॅनल असल्यामुळे सांगावायचं म्हटलं, दुसरं काय नाही.
हा, मग ते रेग्युलर घातलं मग तीच म्हणणार होतो.
ठीक आहे बघा ह्यांची चाललंय त्यांचं.
मग तुम्ही जर समजा थांबा, तुम्हाला मी हे दाखवतो एच पी हे एकदा बघा.
तर करा नक्की सबस्क्राईब करा, विसरू नका. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आहे का नाही?
तुम्हाला ह्याची सवय आहे ना कमांड बटनाची?
हा, लाईक करा, फॉलो करा आणि शेअर करा.
तुमचं नाव काय? हा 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 आणि तुमचं बाय नाव काय?
यशराज गांधी. यशराज.
अजय थोर.
हा बघा व्लॉग बघा उद्या आता सकाळी.
अजय थोरात, पहिला परिवार.
हा दोस्त आलो बघा फलटणवरून. आता आता एवढंच फलटणवरून आलो की बघा ह्यांचं काय चाललंय. आता कुठं गेलती काय माहिती, कुठं गेलता तुम्ही काय फिरायला?
आम्ही गेलतो फिरायला रस्त्यानं व्यायाम.
आणि लगा मी म्हणतोय कुठे गेलती कुठे गेलती. आता टायमिंग झाला की पावणे आठचा.
आठ
चहा करताय होय?
फिरायला हो, जरा शेंगा सोडू दे मला उपासाला आधी.
चहा करताय नॉर्मल दी.
जर पोरे
मला काय म्हणायचंय, अं, साखर कधी दिली? इथनी जाताना दिली ती का बाहेर नेली दिली ती? बघा साखर दिली चॅच जागेवर.
कधी बी दोन दोन करायला
म्हणलं माझा उपास आहे, सकाळी उपास सोडायचा आहे. आणि महत्वाचं म्हणजे विलॉग ही विलॉग काढतोय मी रोजचा एकच डेली विलॉग टाकतो. बघा तुम्हाला कसं वाटतंय सांगा. आणि शेवट पण तुम्ही बघितलं तुम्हाला कळेल. महत्वाचं म्हणजे असून द्या, डेलीचं रुटीनचं येईल आपलं. ह्यात फराज बनवलं का कधी? हो का, शेंगा सोला घेतल्या. घरचं आहे म्हणून किती बी हो, काय त्याला काय मापच नाही. हा हाय म्हणून खातंय, खरं आहे की तुझं. तर माझ्या ताईंनो आणि दा दोस्तांनो, दादांनो, भावांनो आणि बहिणींनो, आताचा टायमिंग बघा आहे साडेआठचा, संध्याकाळी साडेआठ वाजले. तर आमचं काय चाललंय इथं बघा ना. बघ
मोबाईल बघती मोबाईल.
सकाळचा अं, तुम्ही आज दुसरा दिवस आहे त्याचा, कशाचा? त्या डब्याचा आहे का नाही? हम्म जेवण केलं का?
हो. नाही.
खाली बस.
ते गव्हाचं घ्या की अलीकडे मस्त की बसून बसून
सार सार इकडे टप इकडे सर.
सरलाला जायचं टप.
हम्म सर सर ठीक आहे, इकडे उचलू नको फक्त.
नाही आली सर सर.
येतंय कसं. तर आज ही दुसरा टाकतोया, दुसरा म्हणजे गहू भिजाय टाकतोया.
मुझे मंगळवार है.
गहू कुठला आहे? नाव काय आहे गव्हाचं?
गोल्डन.
म्हणजे गोल्डन, म्हणजे एकदम भारीतला गहू वापरतोय बरं का.
बाय.
तुम्हाला तेच सांगायचं तुम्हाला, सकाळी तुम्हाला गहू दावला भिजाय घातला आणि नीट करून ठेवला गहू आहे. हो एवढंच राहिलं शिल्लक. मला दोन तीन पाहिले, दोन पाहिले सहज असली. हा तर आता ही भिजाय घालायचं आहे.
आता ही मी आगमाग करतोय मी कुरडे, कारण की काय झालंय, ताईसाहेबांच्या ऑर्डर, ताईसाहेबांना माहिती ते ऑर्डर भरपूर टाकलेली त्यांनी त्या. आणि मी जवळजवळ पंधरा वीस दिवस झाले त्यांना फोन टाकालतोय. आणि ती काय होतंय, माझ्या डोक्यात काय चाललं होता, ही प्रेग्नन्सी असल्यामुळे काही बनवायचं नव्हतं घरी, बाहेरनीच बनवून घ्यायचं होतं चाललेलं माझं. पण बाहेर कोण द्यायना बनवून मला पुढे द्यायचे म्हणून. मग जाऊन म्हटलं आपल्या आपलंच करू, आहे का नाही?
हो.
तर असून द्या, टाका ऑर्डर तुम्ही, त्याचं नाही काय, फक्त तुम्हाला दाखवायचा गहू गोल्डनचा गहू आहे, ठेकतीच आहे, ठेकतीच आणलं होतं, है का नाही? आणि स्वच्छ गहू आहे. काडी कुडी एखादी असली तर काढा, ठेवून नको.
काय नाही, नट केला लागला.
मग तेच की नीट केला वाळला गहू आहे. फक्त कुपांचं गहू म्हणते ती माणसं, मी ऐकलेलं आहे की कुपांच्या गावात चिखले निघतो असं म्हणते ती, पण कुपांचं गहू काय मला मिळलं नाही तर.
हो, जुन्या.
पण मी गोल्डनचं गहू आणलं ते एकदम बाहेरलं गहू आहे, पंचेचाळीस रुपये किलोतला इथं गहू. खरं तुम्हाला सांगतोय, तुमच्या पुढे रिअल करतोय. नाही यात रवीच्या कुरडे रवा मिक्स नाही, काय दुसरं काय मिक्स मिलावट नाही, है का नाही ग? हे सगळा गहू आहे, तुम्ही बघू शकता. तुमची त्यात काय चालली इकडे स्वप्नाचं वजन काढलं का?
मग काय,
हा, तर हे सांगायचं होतं. आणि सगळेजण या चहा प्यायला, सकाळचा चहा हो का, संध्याकाळी साडेआठ वाजले. सकाळी मला साडेआठला चहा मिळाला होता, आता बी साडेआठला चहा मिळलोय. साडेनऊ ते पावणे झालती, पावणे झालती सॉरी. कारण चहा कशाने दातू चहा पिताय तर काय काय सोमवारी होता माझा आणि एखादच बिघडली.
एकादस आहे आज.
आता माझा उपास सकाळ सुटणार आहे. चालतंय मग, ह्या गोष्टीलाच शेवट केला मी. आणि कसा वाटतो व्लॉग सांगा, माझा असंच व्हिडिओ तुम्हाला येतलं. स्वरा बाहेर झोपली आमची, झोपून दे. ह्या गोष्टीला हा व्हिडिओ इथंच थांबवतो. बाय सगळ्यांना, आणि लाईक करायला विसरू नका दोस्तांनो, लाईक तुमची महत्वाची.
Good night.
Good night.